ताज्या घडामोडी पाहिजेत तर मग सी चोवीस तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला अजिबात विसरू नका. Doctor Dhole Neurospine Bone Ayurveda super speciality hospital सर्व प्रकारच्या मेंदूच्या, मणक्याच्या, सांध्यांच्या आणि हाडांच्या आजारावर विना ऑपरेशन प्रभावी उपचार. आजार paralysis, migraine, Parkinson's, A V N, avascular necrosis तसेच मानदुखी, कंबरदुखी, गुडघ्यांची झीज, मणका सरकणं, खांदे अडकणं, आमवात, स्पोर्ट्स इंजुरीज, सायटिका तसेच मणक्यांमधील जागा कमी होणं. विशेष उपचार पद्धती पंचकर्म, नाडी परीक्षा, cupping therapy, physiotherapy, traction, acupressure, मर्मचिकित्सा, अग्निकर्म, विघ्नकर्म तसेच ॲक्युपंक्चर, आधुनिक चिकित्सा.
नमस्कार, मी doctor Amit Dhole, M D Ayurveda. माझे पश्चिम महाराष्ट्र प्रथमच असे संगमनेर येथे doctor Dhole neuro spine bone Ayurveda super speciality hospital आहे. माझ्या हॉस्पिटलमध्ये panchakarma unit, X-ray unit, physiotherapy unit, general ward, special room अशा सर्व प्रकारच्या सुविधा आहेत. तर एकदा तुमच्या सर्व जुन्या आजारांसाठी हॉस्पिटलला अवश्य भेट द्या. तरीही पंचक्रोशीतील नागरिकांनी आपल्या हॉस्पिटलला भेट द्यावी व एकदा उपचार घ्यावे. आपला पत्ता
Doctor Amit Ramnath Dhole, mobile number शहाण्णव पासष्ट शहाऐंशी ऐंशी शून्य नऊ आणि ऐंशी शून्य सात छत्तीस शून्य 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 एक. Doctor Dhole Neurospine Bone Ayurveda super speciality hospital, ठिकाण नवीन नाशिक पुणे बायपास, राजापूर रोड, ढोलेवाडी, तालुका संगमनेर, जिल्हा अहमदनगर. संपर्क ब्याऐंशी एकसष्ट शहाण्णव शहात्तर चोवीस. आमदार अमोल खताळ यांच्यावरती झालेल्या हल्ल्याला आता चांगलंच राजकीय वळण मिळालं आहे. मारहाण केल्याच्या आरोपाखाली पोलीस कोठडीमध्ये असलेल्या प्रसाद आप्पासाहेब गुंजाळ याच्या आई अनिता गुंजाळ यांनी थेट आमदार अमोल खताळ यांच्या विरोधामध्ये शहर पोलीस ठाण्यामध्ये तक्रारी अर्ज दाखल केला आहे. प्रसादच्या आईनं दिलेल्या निवेदनात म्हटलंय की घडलेला हा प्रकार आमच्या मुलाचे वैयक्तिक आर्थिक व्यवहारामुळे झाला आहे, यामध्ये राजकारण आणलं जातंय असं त्यांनी म्हटलंय. त्यांनी पुरावे पोलिसांना दिल्याचं समजतंय. तक्रारीनंतर घटनाक्रम अधिकच गूढ बनला आहे. पोलीस निरीक्षक रवींद्र देशमुख यांनी म्हटलंय की प्रसाद आणि त्याची आई अनिता गुंजाळ यांनी तक्रारी अर्ज दिला आहे आणि अधिकचा तपास सुरू आहे. या घटनेमध्ये माजी मंत्री बाळासाहेब थोरात यांचे स्वीय सहाय्यक यांच्यावर देखील गुन्हा दाखल झाल्यानं शहरामधील राजकारण ढवळून निघालंय. एकीकडे प्रसाद गुंजाळचे आर्थिक व्यवहार वैयक्तिक असल्याचा दावा होत असतानाच दुसरीकडे मात्र या व्यवहाराचा वापर आमदार खताळ यांच्यावरती राजकीय डाव खेळण्यासाठी केला जात असल्याचा आरोप रवींद्र ज्ञानदेव देशमुख यांनी शासकीय विश्रामगृह इथे घेतलेल्या पत्रकार परिषदेमध्ये केलाय.
मात्र प्रसाद गुंजाळनं मित्र असलेल्या आमदार अमोल खताळ यांच्यावरच हल्ला का केला हा मोठा प्रश्न अनुत्तरितच आहे. त्यामुळे आता संगमनेर शहरामधील राजकीय वातावरण चांगलंच तापलंय. शांततेला मोठा धक्का बसल्याचं दिसून येत आहे.
मी प्रसाद गुंजाळची आई बोलते. तर कालचा जो आपल्या संगमनेरमध्ये अनर्थ घडलाय ना, तो घडणे मला माझ्या बुद्धीला ते माझा जरी मुलगा असला ते मला मान्यच नाहीये. ही गोष्ट घडलायलाच नको पाहिजे होती. पण हे घडण्यामागे एक हेतू आहे, त्याचा हेतूचा विचार घेऊ मला आई म्हणून मला तो विचारणंच भाग आहे. हे कशामुळं झालं बुवा असं, हे प्रसादनी असे एक अनर्थ ह्यो कशामुळं घडला? तर माझा मुलगा शेअर मार्केटचं करत असताना अमोल खताळ यांच्याशी चांगले नातेसंबंध होते. शेअर मार्केटचं करतोय माझा मुलगा, तर त्यांचं ते देवाणघेवाण वगैरे सगळं व्यवस्थित चालू होतं. तर नंतर मग थोडंसं त्यांचं काहीतरी खटके उडाले आणि त्यांचे चेकद्वारे सगळे म्हणजे कारभार व्यवस्थित चालले होते. तर मग कोरे चेक देणं, त्याच्या सह्या घेणं, हे सगळे त्यांनी करून घेतलं त्याच्याकडून. जोपर्यंत त्याचे सगळे त्याच्याकडून भेटत होतं तोपर्यंत प्रसाद हा खूप मुलगा चांगला आहे. आणि हे मग याला त्यांनी हे राजकीय लोकांनी हे राजकीय स्वरूप दिलं नाही पाहिजे ह्या गोष्टीला. ह्यो खाजगी विषय, हे राजकारण अजिबात आलंच नाही पाहिजे. राजकारण जर आलं तर माझ्या मुलगा मुलाला न्याय भेटणार नाही. तर मला एक सांगायचं आहे का, हे इतका अनर्थ घडलाय की या मुलगा माझा एकदम म्हणजे डिप्रेशन जाण्याच्या वेळेत आलाय, आत्महत्या करू राहिला. मी त्याला त्याच्यातून सावरते. तर मी त्याला जमीन दिली एक एकर नावावर करून, त्यांनी ती जमीन विकून त्यांचं पूर्ण केले. आणि पूर्ण करून हे खताळ, अमोल खताळ यांचे दोघांचे इतके संबंध चांगले, ते डायरेक्ट छोटा भाऊ म्हणून मानायचे प्रसादला. आणि एवढं म्हणजे एवढं बी त्याच्या घडून सुद्धा तो प्रसाद म्हणजे सगळं त्यांना अमोल खताळशी हे आधी त्यांनी हे करून बघितलं की का आपण हे सोल्युशन काढू याच्यातून, पण ते अमोल खताळ डायरेक्ट बोलले का गल्लीतले भांडणं हे गल्लीतच भेटले मिटले पाहिजे ना, आता माझ्यापर्यंत आणू नको. आणि हे कधी झालं, हे त्यांचे रिलेक्शन कधी होते, आपले अमोल खताळ ज्या पदावर आता त्यांची सत्ता आहे ना, तर ते आधीच त्यांचे हे होतं, सत्ता नसतानाच रिलेक्शन आहे त्यांचे. तर आता हे अमोल भाऊ सत्तेवर आले आणि मग त्यांनी आधीच हे मुलाची काय हे त्यांनी ते नीट सरळ करून द्यायला पाहिजे ना, त्यांनी अजिबात सरळ नाही केलं. आणि मग हे त्यांनी हे अनर्थ घडलाच नव्हता पाहिजे, पण हे घडून गेला ना, मग हे त्याला शेवटचं टोक उचलावं लागलं.
तर मग आता याला न्याय भेटाय भेटलाच पाहिजे ही माझी विनंती. आणि हे मला सिद्ध करायला माझ्याकडे पूर्ण हे तर पुरावे, हे पुरावे दाखवणार आहे मी, सगळे सिद्ध करूनच दाखवणार आहे यांना. आणि याला राजकीय स्वरूप अजिबात दिलं नाही पाहिजे. मला न्यायच, माझ्या मुलाला न्यायच भेटला पाहिजे. मला या मुलाला मला बाहेरच काढायचं, याच्यातून न्याय मला भेटलाच पाहिजे. तर हे अमोल खताळांच्या कार्यालयाला प्रसाद असे दहा चक्रा मारल्या, पण हे अमोलनी खताळ यांनी हे सोल्युशनच काढलं नाही याच्यावर. आणि हे बाकीचे आपले रा राजकीय नेते विखे भाऊ, राधाकृष्ण विखे, थोरात साहेब, सगळ्या कार्यालयांना तो भेट देऊन आला, परंतु कोणी त्याला साथच दिली नाही. तर मग ह्या गोष्टीला हे सगळे दोषी हे लोक जे साथ देऊ नाही राहिले हे आपले जानकर लोक, तर मग मला याच्या दोषी ठरवायचे हे लोकांना. आणि तर मग याला न्याय मिळण्यासाठी मा माझ्याकडे सगळे कागदपत्रे पत्र आहे, तर मग याला न्याय भेटलाच पाहिजे. माझ्या मुलाला न्याय हा भेटण्याची फार अत्यंत गरज आहे. मला तुम्हाला हात जोडून विनंती करते, माझ्या मुलाला न्याय भेटलाच पाहिजे.
शाविद शेख, सी चोवीस तास, संगमनेर. ताज्या घडामोडी पाहिजेत तर मग सी चोवीस तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका.